एवढा क्राऊड आहे की लिटरली चेंगरा चेंगरी होते. लागोपाठ कंटिन्यू असे ganpati आहेत. बघू शकता, थोडी पण चालायला जागा नाही, थोडी पण चालायला जागा नाही, एवढा एकदम चेंगरा चेंगरी आहे. आणि अशामध्ये आपण लालबागच्या राजाचं दर्शन घेतलंय. खूप क्राऊड आहे, खूप क्राऊड आहे, चालता येत नाही लिटरली, एवढा क्राऊड आहे. मी काय बोलतोय तुम्हाला ऐकायला पण येत नसेल, एवढा क्राऊड आहे. आणि ganpati तर बघायलाच नको, कंटिन्यू ganpati आहे. खरा सण कुठे असतो ना तर हे लालबाग, खरोखर बघण्यासारखं आहे. गणपतीच ganpati. माझ्या पाठी बघा कंटिन्यू 6-7 ganpati आहेत. नमस्कार मित्रांनो, मी भरत परब परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहोत लालबागला. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे करी रोडचा राजा निघालाय. आज पूर्ण लालबाग भरलाय. तुम्ही बघू शकता लालबागला एवढी प्रचंड अशी गर्दी आहे ना, आणि तेच बघण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. सगळेजण ढोल ताशा घेऊन चालले आहेत आणि आपण पण तुम्हाला दाखवणार आहे की नक्की काय होणार आहे. व्हिडिओवर बनवून राहा.
मी आता लालबागला आहे. तुम्हाला माझा आवाज क्लिअर येत नसेल, पण बघू शकता इकडे पूर्ण भुलभुलैया झाला आहे. तुम्ही एकदा इकडे आतमध्ये आलात, तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही, because तुमच्या पाठीमागे किती क्राऊड आहे बघा. कंटिन्यू ganpati, कंटिन्यू ganpati आहेत आणि इथून बाहेर पडणं म्हणजे खूप कठीण आहे. समोरच 3 ganpati आहे माझ्या. आणि मी आता बरोबर करी रोडच्या मेन ह्याच्यावर आहे, मला रस्ता भेटत नाहीये. पाठी बघा तुम्ही किती क्राऊड आहे. लालबागच्या राजाचं फक्त मुखदर्शन दिसलंय. आता तो त्या साईडला वळणार आहे. त्याला पाठी एवढी गर्दी आहे की लिटरली चालणं मुश्किल झालंय. माझ्या पाठी बघा किती मोठा ganpati आहे.
आपल्याकडे गोप्रो असल्यामुळे आपण हाईटवर कॅमेरा ॲडजस्ट करून तुम्हाला दाखवता आलं, पण नॉर्मल मोबाईलने शूटिंग करणं not possible. एवढा लोकांचे हात वर असतात आणि गणपती दिसणं मुश्किलच आहे. इतरही गणपती बघितले, खूप छान होते आणि खूप प्रचंड असे मोठे होते. खूप क्राऊड आहे. मी अशा लोकांनीच इकडे travel करा किंवा इकडे या ज्याला गर्दी सहन होते. नॉर्मली एवढा क्राऊड आहे की लिटरली चेंगराचेंगरी होते. तर मित्रांनो, मी तुम्हाला लालबागच्या राजाचं दर्शन घडवलं. लालबागच्या राजाबरोबर इतरही गणपतीचं दर्शन घडलं. खूप क्राऊड आहे, खूप. सो तुम्ही क्राऊडबरोबर ॲडजस्टेबल असाल किंवा तुम्हाला खरंच एन्जॉय करायची असेल तरच तुम्ही या आणि खूप मजा करायला भेटेल, खूप सारे गणपती बघायला भेटेल. ॲक्च्युली गणपती काय असतं ना हे बघायचं असेल तर खरोखर लालबागला यायला पाहिजे. खूप छान आहे, खूप छान आहे. लालबाग बघण्यासारखं आहे आणि खरंच गणपतीच्या ह्याच्यामध्ये हे खूप बघण्यासारखं आहे. लालबागच्या राजासाठी तर खूप क्राऊड होता, असंख्य क्राऊड होता. लिटरली श्वास घेणं मुश्किल झालेलं लालबागच्या राजाला, बट स्टील थोडंफार तरी दर्शन घेता आलं. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. तुमच्यासाठी एवढी मोठी रिस्क घेऊन मी लालबागला आलो. कपड्याची अवस्था बघा माझ्या काय झाली आहे, माझे शूज बघा, लोकांनी लिटरली पाय दिले पायावर, पाय लिटरली दुखतात माझे, एवढा प्रचंड असा क्राऊड आहे. पण स्टील I am enjoying. तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.